आत्ताच घरी आलो मित्रांनो, भजी घेतली होती ती खाल्ली पटापटा, कारण लई भूक लागली होती. <coughs> आणि पावणे चार वाजून गेले. तर कृष्णाची ओमाची शाळा सुटेल. आप्पाला म्हणलं आप्पा जावा, तर आप्पा अजून गेलं नव्हतं. जावा म्हणलं तर नाही म्हणतात, तुमची पोरं तुम्ही आणा, तुम्ही सांभाळा. बसल्यात बाहेर. तर विचारतो अजून एकदा मुद्दाम, काहीतरी झालं असणार. आप्पा जावा क्या नाही पोरांना.
ते तसा हिडीओ बी बनवू नको आणि काय बी करू नको. तुमचं तुम्ही लेकरं जात जावा, आणत जावा, मला सांगत जाऊ नका. सांगायचं असलं तर तुझ्या पोरांच्या बाबतीत सांग. मला सांभाळतंय कोण? तू सांभाळतोय. तुझं पोर येऊ का घेऊन नुसतं?
काय झालं बावड्या, काय म्हणला काय गाय?
हा,
मला माहिती मला विचार आपाला विचार.
हा बावड्या काय म्हणला का?
माझ्या मोबाईलला तिथं आल्याला मुग्या येतात म्हणून मी तिथनं मोबाईल आणून काय इकला का? तिथंच आणून ठेवला होता ना घरी. हा, इथं आल्या पाक माझा अक्कल काढली त्याने.
अहो पण तुम्ही विचारून
हा, तुम्हाला अक्कल आहे का नाम काय का नाही बोलायची पद्धत आहे का बापाला?
विचारायचं असतो, विचारून. अहो विचारून आणायचा मग. अहो विचारून आणायचा असतो मोबाईल.
जरी आणला तरी विकला का? घरातच होता ना.
हा त्याचं चुकलं की त्याने असं तसं बोलला, तुमचं चुकलं की तुम्ही न विचारता आणला.
हा, जरी आणला तरी त्याला मोबाईल तो नवीन घेतला म्हणून मी ते इकडं आणला.
हम्म.
मी काय नेऊन दुकानात दिला नाही त्यातलं सिम काढून माझ्या मोबाईलमध्ये घालायला. पाक माझी अक्कल काढली. तुम्हाला अक्कल आहे का? तुमच्या विश्वास कसा ठेवायचा? अशी काय धनदौलत आणली होती. आणि उद्या ह्याचं पोर म्या शाळेत जाता जाता ऐकलं कोणाला तर मग कसं काय करायचं? त्यापेक्षा तुझा तू पोर तुझं नी आण सोड. मला काय घेणं तुझ्या पोरांचं? हा,
अव आप्पा त्याच्याकडनं चुकलं असेल की त्याने असं तसा बोलला, तुमच्याकडनं एक चुकलं की तुम्ही हा.
पाक माझ्या अंगावर आलेला आहे ते तिकडच्या घरी काय सांगायला लागला तर नव्हता काय आला अंगावर सवर्णच्या माझ्या?
बरं आता काय पहिलं करून काढायची गरज आहे? मी फक्त विचारतो तुम्हाला, काय गेला नाही तुम्ही?
गेलो नाही, फक्त तुझ्या पोरा ये की बोल मला. तुझं येऊ का घेऊन पोर?
जाऊ द्या, मीच जातो, कशाला उगा भांडण होता.
हा, ते जावा आणा सोडा.
त्याला तसं करू नको बोलू.
मला विचारायचं पण नाही रोज की पोरं सोडायला.
तसं करू नको.
बोललेलं दोन दिवस झालं.
हा
बोललेलं दोन दोन का तीन दिवस झाले, त्यांना आज राग आलाय.
आज कस काय राग आला तीन दिवस?
आज आला म्हणजे तीन दिवस झाले मी तिकडे जातच नाही. मला काय सांगायची गरज आहे तुमच्या पोराला?
<laughs> उशिरा करंट पोचला आपणला.
वहिनी तुम्ही काय म्हणला काय आपल्याला?
मला काहीच माहित नाही. आता कालवा करायला लागला उठला तो. मला तर काय माहित नाही.
सकाळी कोणी सोडवलं आम्हाला?
उलट मी रात्री हिला म्हणलं आपा का आलं नाही
त्यांनी सोडवलंय, त्यांनीच घेऊन गेले.
मग सकाळी सकाळी तुम्ही सोडवलं ना आम्हाला, मग आता काय झालं आणायला?
अहो, दोन दिवस झालं भाऊजी, दोन का तीन दिवस पोरं आणतात, नेतात, सोडवतात.
मग ह्याचं पोर तिकडं आणायला जायला मी काय हमाल आहे काय? नाही नाही, तिकडच्या घरी
तेव्हा नाही काय अचानकच
त्यांच्या तिकडे त्यांना एवढं बोलू विषय
जायचं, त्याचं पोर इथं घेऊन यायचं, ती काय करतो?
अहो मग डायरेक्ट बोला ना भाऊजींना.
मिटला.
काय बोलायची गरज आहे? मला बोलू पण नको म्हणावं, मेल्या फक्त मग पाणी पाज म्हणावं.
मग त्यांची बायको आहे म्हणून बोलता का इथं?
मला बघूनच बोलतात, मला तर काहीच माहित नाही.
त्यांची बायको आहे म्हणूनच बोलताय ना तुम्ही? त्यांना बोलायचं डायरेक्ट.
बोलेव त्याला बोलतो.
ते मागापासून कालवा करतात मी इथं आल्यापासून. मला तर ह्यातलं काहीच माहित नाही, पण आपलं गप बसले.
उलटच आहे सगळं.
उलटच आहे.
नवऱ्यापाशी बोलाय सोडून
मला म्हणतात कालवाना कर.
आय ह्या गोष्ट तुझं काय म्हणणं आहे?
तुमचं तुम्ही बघून घ्या बाबा, माझं काय नाही.
नाही नाही, हिथनं त्याचं पोर तिकडच्या घरी आणायला जायचं. राजा गेला काय हिथं आणून सोड ना पोर तुझं.
बरं आताच काय करता, जाताय का नाही?
मी जाणार नाही.
दादा पप्पाला फोन आणा म्हणा. बघ म्हणायचे कोणाला बोलणं नको काय नाही आहे का नाही? उगाच की कशाला ह्याला त्याला तुम्ही पप्पाला म्हणा ओमला आणा. उद्यापासून नाही म्हणा त्यांचं कोणाला त्रास होत.
उद्यापासून तुमचं तुम्ही पोर न्यायचं आणायचं सोडायचं, मला सांगायचं नाही.
विषय मिटला त्यांना सांगितलं तर त्यांचं त्यांना खबर. मला बघून तुम्ही मागापासून कालवा करताय.
तुला कशाला म्हणतोय बाळा तू, तुझ्यापासून काय चुकी?
मी तर मला ह्यातलं काहीच माहित नाही, पण आपली उगी गप बसली तरी.
आपण बोललेलं तीन दिवस झाले, कधीच कधी बी काढायला लागलं.
लाव फोन आणा म्हणा त्या पोराला.
कशाला कधीच काय काढता हो? आय जरा दापत जा की.
त्या आईच्या माग
दापायसारखं आहे का ते माणूस?
थांब
लागत होता,
आ
राहू दे.
आता त्यांना चिड.
दापायसारखं आहे का मला सांग.
ए, राहू दे, थांब राहू दे.
कोण
आपा
थांब इथं राहू दे.
बावड्याला जापणार मग?
लय अवघड आहे बाबा.
नाही नाही, ऐकणार माणूस असलं तर सांगा, बोला. कुठं बारामतीला म्हणलं की
येताना आणते की.
कोण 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 राधा चालली
येता ती कवा येणार कवा नाही.
अहो ते राजस्थानात गेल्यात
का आणायला?
रात आली
कुठं.
अरे ती कवा जायचं आणि कवा यायचं, आमचं पोरं वाट बघत बसते,
राधू काय थांब बाबू, जातो मी, जातो जातो जातो.
पोरं वाट बघत बसते.
टाइम झाला, चार वाजत आले तर कवर बसायचे लेकरं.
किती वाजले तर? किती वाजले तर? चार वाजले ना?
तीन त्रेपन्न झालं, चार वाजत आले.
हा जातो मी. आपा जायचं का नाही तुम्हाला?
नाही नाही,
ते उठल्यापासून म्हणतात मी नाही जाणार, कृष्णाला आणायला जातो.
ओ खिशात गळ्यातलं आहे तुमच्या?
एकदा नाही म्हणलं की नाही, सारखं सारखं विचारायचं नसतं, जाता का जाता का जाता का.
काय माझ्या नाकात मोती वावलाय काय?
ज्या माणसाला नाही जायचं ना त्या माणसाला विचारायचं नसतं.
गाठायचंय कधी?
हा जाऊ थोड्या वेळाने. काय
माझ्या नाकात मोती वावलाय काय का?
दुर्गाला पण म्हणतात जा तिकडं. त्या लेकराने काय केलंय त्या आप्पांना?
दुर्गा मग अशी तुमच्या पशी लाड लाड येते तर तिला का म्हणता जा तिकडं?
लगेच जा म्हणलं उठत. मला कसं वाटेल तिला असं केलंय?
कशाला त्याची पोरं तरी जवळ घेऊ इकली फिकली मध्ये म्या.
त्या लेकराने काय केलंय?
आता चार दिवस होय, चार दिवस
लेकाला बोलायचं, ह्यांना काय केलंय भाऊजी त्या आप्पांना?
हम्म, चार दिवस काय?
नाही जायचं, नाही बोलायचं, पुन्हा मनाने जाते.
ती लाड लाड जाऊन बसली मांडीवर बसायला लागली.
ये ग दुर्गा, ये इकडं, इकडे ये, ये बाबू इकडं.
म्हटलं नव्हती बसायला लागले, किचन मध्ये चालली होती, पांडुच्या मागे चालली होती.
बघ आपा आपा
राहू द्या, त्यांच्या मनात राग आहे.
हो आपा दे आपाचा मोबाईल घे, घे आपाचा मोबाईल.
नाही ती येत मा, येऊ नको इकडं, जा तिकडं.
का हो आपा असं करता? हं?
कशाला त्याच्या लेकरांना तरी घेऊ.
आता तुमचा मोबाईल चांगला होता, कशाला त्या मोबाईल?
आणि इथं बघ, इकडे इकडे जाऊ तुला. काल इथं मी फोटो काढलं, एक फोटो नीट माझा आला नाही. हा सगळं ही काळं काळं दिसतंय. हा
आपल्याला कॅमेरा मोबाईल नावाची गोष्ट माहित होते का? भेटले सगळं नशिबानं, फोन पुरतं तर बासकी कशाला व्हिडिओ आणि फोटो नाही कशाला.
तुझ्या पडशील मारा कुठून पायावर. ते काढ.
हा काय तरीच गाड्या बारक्या पोराने मोबाईल आणायचं तर
कोणाला घ्यायचा त्याला दे की बाबा मोबाईल. तू कशाला देतो बापा?
देतो तुम्हाला, धरा माझा, धरा हे मोबाईल, धरा हे वापरा.
मी म्हणतो का हे मला मोबाईल दे, तू त्याला नवीन घेतला म्हणून म्हणलं त्याचा जुना मोबाईल मला घ्याय येईल.
अहो मग घ्या, नाही कुठं म्हणतोय, विचारून घ्या. त्याच्यात त्याचा सामान डाटा असतंय पहिलं, डाटा कॉपी बिपी करायचं, लोकांचं त्यात मसाल्याचे ऑर्डर आहे, कुणाचं
अहो त्यात व्हॉट्सअप होत,
आणि ते म्हणला जरी डाटा असला काय
व्यवहार आहे तर ठेवले.
काय नाही होता त्यात, म्हणून म्हणलं असतं मग काहीतरी आलं तिथं हुडकत होत.
असला तर द्यायचा नाही माझा. हा
भाऊजी म्हणलं माझा मोबाईल कोणाला द्यायचं नाही, बाहेर बी द्यायचं नाही.
अल्बम गॅलरी सगळं आहे त्यात.
माझा एक दिवशी माहिती आहे, मी नवा घेतला होता आणि जुना कपाटात ठेवला होता, आपण न्यायला निघून टाकला, माहिती का तुला एकदा?
हा एकदा घेऊन गेलत.
हा मग ती त्याच्यामुळं ती वैतागला असेल. आणि माझा पण त्याच्या डाटा होता पहिलं, फोटो व्हिडिओ मला घ्यायचं होतं, आपा म्हणलं नीट करायला टाकलाय.
अजून पण डाटा आहे सगळ्या त्यात, व्हॉट्सअप आहे,
घे की
नाही, मी काय म्हणते,
गॅलरी आहे.
आज तू घे की त्याचा डाटा हाय मोबाईल ती काय एकला नाही ते मोबाईल, सोनूच्या घरी मोबाईल आहे ते,
मी सांगते मला आपण बोललेलं माहित नाही.
कोणाच्या घरी?
महावीरच्या घरी
त्याला किती दिवस झाला माहिती का आपा? सात वर्ष झालं.
त्यांनी
हाय की तिथं मोबाईल तसंच आहे या पाच सहा मोबाईल आहे ते लालच मोबाईल ना हाय तसाच आहे.
लय अवघड आहे बाबा.
अवघड आहे बाई, आपाला कोणी बोलू नका रे, आपा
लय अवघड.
बघा कडाय लागल
सगळ्यांवर ताव देतात हं. एवढ्या
काय नाही, चार दिवस थांबा, चार दिवसांनी.
आपा खवाय त्याला, आपाकडे जाऊ नको.
चार दिवस उद्या सकाळ बघ कुठल्या बी हॉटेलात कामाला राहील जाऊन, कुठे बी तिकडंच खाऊन राहील,
पोरे, कडाय लागल अंगाला. होय.
किती दिवस
पण इथे यायचं नाही.
मी म्हणलं चार दिवस राहणार.
आय हा
नाही मी काय म्हणते, मुकाट्या आणण्याला आणि देखत आणण्याला फरक आहे का नाही?
हा
मागून आणण्याला आदुरतीने माणूस देत.
बरं ह्याच्यामध्ये, बरं
दोन खाऊन पिऊन मला हॉटेलात बोलवलं कुठं बी
मुकाट्या आणण्याला
ह्याच्यामध्ये ह्या ज्या ह्या ह्या मॅटरमध्ये चूक झाली थोडीशी तुमची, की न विचारता आणला बावडीची, बावड्या राग आला इथं येऊन बोलला बडा बडा केला, ती त्याची चूक
हॉटेलात
पण ह्यांनी नसतं मुकाट्या आणलं ती
झाली.
म्हणजे भाऊजींनी तिकडल्या घरात
कशाला बोलतोय?
बोलून दे त्यांनी, बोलून दे
सगळीकडे मोबाईल हुडकला.
शेजारच्या घरी गेलत म्हणलं मला नाही माहिती कुठे आहे.
मोबाईल का आणला म्हणून दे. तुम्हाला अक्कल आहे का, असं आहे का, तुमच्यावर कसा विश्वास ठेवायचा? मग कशाला विश्वास ठेवतो ते पोरं तरी आणायला माझ्यावर.
बया.
मग भाऊजी जावा ना तर त्यांना तरी सांगा आणायला.
बरं ठीक आहे, जाऊ द्या. अं, द्या चावी द्या, दे चावी कुठे जातो पोरांना, चल ग ए.
चावी गाडीलाच असेल बघा.
पोरं वाट बघायची चार वाजले.
हा हा पप्पा यायचं कापू नका, थांब थांब त्याचं हे करू द्या, आपण फोटो काढू.
ते आल्यावर आल्यावर हा कृष्ण आल्यावर.
आणि विषय काय झालता, मला हसायला येते आपाचा. बावड्याला मोबाईल घेतला, जुना मोबाईल आपण बावड्याचा आणला होता उचलून न सांगताच, त्याच्यामध्ये डाटा बिटा असतो ना. आणि आमच्या आपाचं काय म्हणजे बारक्या पोरांना करतात काय नाही एवढा विषय. चला आता जातो पोरांना. ए माग लागू नको. पूजा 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 हे सामान उचल पूजा. ए दोन दोन आल्या तर पूजा.